नमस्कार मंडळी, आज आपण एका अतिशय संवेदनशील आणि गंभीर विषयावर बोलणार आहोत आणि तो म्हणजे आत्महत्या. आणि मुख्य म्हणजे पुरुषांनी आत्महत्या केल्यावर ती का गुपचूपपणे दुर्लक्षित जाते यावर आपण आज चर्चा करणार आहोत. आपल्याला जेव्हा आत्महत्येची एखादी बातमी ऐकायला मिळते तेव्हा बहुतेक वेळा त्या बातमीत एखादी स्त्री, तिच्या वेदना, समाजाचा दबाव, कौटुंबिक त्रास, हुंडा किंवा लैंगिक शोषण यासारख्या मुद्द्यांचा उल्लेख असतो. त्या स्त्रीच्या आत्महत्येमागील कारणांवर सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर चर्चा होते, निषेध व्यक्त होतो, आंदोलने होतात आणि अनेकदा सरकारकडून चौकशीचे आदेशही दिले जातात. हे सगळं योग्यच आहे असे आमचे देखील मत आहे. कारण एक स्त्री जेव्हा आत्महत्या करत असते तेव्हा ती आपल्या आयुष्यातील शेवटचा निर्णय घेत असते आणि त्यामागे समाजाचे अनेक पाळंमुळं असतात. पण जर एखादा पुरुष जेव्हा याला आत्महत्या करतो तर त्याबाबत फारसं कोणाला काही का वाटत नाही? कुठेतरी एखाद्या कोपऱ्यात छोटीशी बातमी येते, एका तरुणाने आत्महत्या केली किंवा एका पतीने गळफास घेतला. त्यांच्या आत्महत्येचं कारण विचारलं गेलं तर ते फक्त एक ओळ असते की कौटुंबिक कारणामुळे आत्महत्या, आणि पुढच्याही क्षणी लोक विसरून जातात. खरं तर हे नक्की का घडतं? पुरुषांना लहानपणापासूनच शिकवलं जातं की तू रडू नकोस, तू मुलगा आहेस, वेदना सहन कर, तक्रार करायची नाही, कुटुंबाचं ओझं झेलायचं, आर्थिक जबाबदारी घ्यायची, पत्नी, मुलं, आई वडील सगळ्यांना सांभाळायचं, सगळ्यांच्या दरम्यान स्वतःला हरवून टाकायचं. पुरुषाला भावना असतात, वेदना असतात, पण त्याचं व्यक्त होणं कमजोरी समजली जाते. अशा संस्कृतीतून जेव्हा पुरुष स्वतःच्या भावना दाबत जातो तेव्हा त्याचं मानसिक आरोग्य हळूहळू खालावतं. अनेक पुरुष आर्थिक अपयश, नोकरीतील ताण, कौटुंबिक अपेक्षा, पत्नीशी असलेले वाद, घटस्फोटानंतर मुलांपासून वंचित होणं किंवा समाजाच्या नजरेत अपयशी ठरणं, त्या सगळ्यांमुळे मानसिक तणावात जातात. पण त्यांना बोलण्याची मुभा नसते, मदत मागण्याचा अधिकारच मिळत नाही, कारण समाज म्हणतो तू माणूस आहेस आणि मजबूत राहा. आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा एखादी महिला आत्महत्या करते तेव्हा तिच्या वतीने समाज आवाज उठवतो. महिला आयोग आहे, सामाजिक संस्था आहेत, अनेक वेळा माध्यमे तिच्या बाजूने भूमिका घेतात. पण जेव्हा एखादा पुरुष आत्महत्या करतो तेव्हा कुणीच त्याच्या बाजूने उभं राहत नाही. पुरुष आयोगाची कल्पनाही अनेकांना माहिती नाही. पुरुष हक्कासाठी काम करणाऱ्या संस्था खूपच कमी आहेत आणि माध्यमही त्या घटनांना पुरेसं महत्त्व देत नाही. खरं तर आत्महत्या कोणाचीही असो ती दुर्दैवीच असते. पण प्रश्न असा आहे की पुरुषांची आत्महत्या का दुर्लक्षित राहते? का समाज त्यांच्या वेदनांकडे डोळेझाक करतो आणि का आपण याविषयी सगळे गप्प बसतो? आपल्या देशात दरवर्षी लाखो पुरुष आत्महत्या करतात. राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागाच्या आकडेवारीनुसार भारतात आत्महत्या करणाऱ्यांपैकी 70% अधिक जास्त पुरुष असतात. पण तरीही आपण त्यांच्या वेदनांकडे डोळेझाक करतो. कदाचित कारण हेही असू शकतं की पुरुष हा अधिकाराचा लाभार्थी आहे असं समाज मानतो. त्यांच्याकडे सगळं आहे, सत्ता, संपत्ती आणि स्वातंत्र्य. पण ही एक फार चुकीची समजूत आहे. एक पुरुष जेव्हा दिवस रात्र कुटुंबासाठी झटतो, जबाबदाऱ्या निभवतो, त्याच्या मनातल्या घालमेलीसाठी जागा नसते. त्याला मानसिक आधाराची, सहानुभूतीची आणि मोकळेपणाची नितांत गरज असते. आता वेळ आली आहे की आपणही पुरुषांच्या मानसिक आरोग्याविषयी बोलायला हवं. त्यांच्या भावना, त्यांचे संघर्ष, त्यांची वेदना यांना समाजात मान्यता मिळायला हवी. आपण त्यांना फक्त कमवता नव्हे तर सहनशील माणूस म्हणून ओळखायला हवं. म्हणून जर तुमच्या आसपास एखादा पुरुष गप्प आहे, एकटेपणात आहे, निराश आहे, तर त्याला ऐका, त्याचं म्हणणं समजून घ्या, त्याचं दुःख थोडं तरी हलकं करा. कारण कधीतरी एक छोटीशी सहानुभूती एखाद्याचं जीवन वाचू शकते.
कारण मित्रांनो, हा विषय फक्त चर्चेपुरता नाही, हा बदल घडवणारा विषय आहे. आपल्या समाजाला समजूतदार, समविचारी आणि संवेदनशील बनण्याची ही वेळ आहे. आणखी अशाच विचार प्रवृत्त करणाऱ्या विषयांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की शेअर करा. धन्यवाद.